जे जिल्हा विज्ञान प्रदर्शन आहे विद्यार्थ्यांमध्ये जिज्ञासा जागृत व्हावी इनोव्हेटिव्ह रिसर्च व्हावं विद्यार्थ्यांमध्ये विज्ञान विषयक जाणीव निर्माण व्हावी यातून पुढे राष्ट्रीय स्तरावर आंतरराष्ट्रीय स्तरावर संशोधक घडवता यावेत या दृष्टिकोनातून ही विज्ञान प्रदर्शन अतिशय यशस्वी झालेलं आहे आणि यशस्वी करण्यासाठी क्राइस्ट इंटरनॅशनल स्कूल अहमदपूर या शाळेचे सगळे सल्ला जीवन मध्यवड सर यांनी अतिशय सहकार्य केलेलं आहे या निमित्तानं मी एवढं सांगू इच्छितो विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानी विषय विज्ञाना जागृत करण्यासाठी भारताची पिढी एक संशोधक पिढी निर्माण करण्यासाठी अतिशय हे मोलाचा महिलाचा दगड ठरेल असं माझं वैयक्तिक मत आहे ग्रामीण भागामध्ये यापूर्वी जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन होत नव्हतं त्यामुळं आमचे मार्गदर्शक सन्मान्य मडपती साहेब विभागीय शिक्षण उपसंचालक माध्यमिक तसेच आमचे विभाग प्रमुख थेटे सर दमाले सर दमालेसर आम्ही ठरवलं की वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन हे ग्रामीण भागामध्ये घ्यायचं त्या दृष्टीकोनातून आमचा हा प्रयत्न होता आणि तो अत्यंत यशस्वी झाला झालेला आहे